लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जवळपास 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 2 दिवसांपूर्वी वितरित करण्यात आला. आतापर्यंत 2 कोटी 47 लाख महिलांना या योजनेअंतर्गत मे महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या ही 2.5 कोटींपेक्षा जास्त आहे. अजूनही अनेक महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सुमारे 5 लाख महिलांना पैसे मिळाले नाहीत. यामागचे कारण आता समोर आलेले आहे. लाडकी बहीण योजनेत फक्त नियमांमध्ये पात्र असणाऱ्या महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण या योजनेत तब्बल 5 लाख महिलांनी KYC केलेली नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे त्यांना योजनेचा मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. यामध्ये बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असणाऱ्या महिलांनाच लाभ मिळणार आहे. जर तुमचे बँक खाते आणि आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. 5 लाख महिलांनी KYC केलेली नाही म्हणून योजनेचा लाभ त्यांना मिळालेला नाही. परंतु यासोबतच अनेक महिला आहेत ज्यांनी नियमाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे. या लाभार्थ्यांचेही अर्ज आता रद्द करण्यात आले आहेत. यामध्ये 2500 महिला या सरकारी कर्मचारी असल्याचे समोर आले आहे. तर अनेक महिलांना इतर योजनांचाही लाभ घेतला आहे. त्यामुळे अशा महिलांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.